नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे भाऊ. सृष्टी न्यूयॉर्क एअरपोर्टवर आपल्या विमानाची वाट पाहत थांबली होती. पण दरवेळेस अशी भारतात जाताना ती खूप आनंदी असे, तशी आनंदी ती आज नव्हती. यावेळी जायचे कारण अतिशय दुःखद होते. तिच्या वडिलांचं जयंतरावांचं हार्ट अटॅकने निधन झालं होतं. आता चार दिवसापूर्वीच त्यांच्याशी तिचं बोलणं झालं होतं. नेहमीसारखे अगदी उत्साहात होते ती, तिच्याशी बोलत होते. त्यांच्या आवाजानेच कोणामध्येही उत्साह संचारावा. वयाच्या सत्तराव्या वर्षीही ते अतिशय ॲक्टिव्ह आणि हसतमुख होते. सृष्टीसाठी तर तिचे प्रेरणास्थान होते, आदर्श होते, ताकद होते. बाबांच्या जाण्याने ती सैरभैर झाली होती. तरीही लहानपणापासून ती आईपेक्षा तिच्या बाबांशी जास्त अटॅच होती. बाबा तिला जास्त समजून घ्यायचे. ती बाबांची लाडकी आणि प्रथम आईचा प्रथम तिचा लहान भाऊ. दोनच वर्षाचा फरक होता त्यांच्यात. किती भांडायचो आपण लहानपणी, मारामारी करायचो. तिच्या चेहऱ्यावर किंचित हसू उमटले. विमानाची अनाउन्समेंट झाल्याने ती तिकडे निघाली. सोबत तिचा अकरा वर्षाचा मुलगा रिवांश होता. तिच्या नवऱ्याला आता लगेच सुट्टी मिळाली नव्हती, म्हणून मग ती रिवांशलाच घेऊन निघाली होती. विमान टेक ऑफ झाल्यावर ती पुन्हा आठवणीत रमली. मागच्या वेळेस भारतात तीन वर्षापूर्वी गेलो होतो, प्रथमच्या लग्नाच्या निमित्ताने. प्रीती प्रथमची बायको, तिला लग्नात पाहिली होती. त्यांच्या लग्नानंतर आठ दिवसातच ती परत अमेरिकेला परतली होती. नंतर फक्त फोनवर बोलणे व्हायचे. बरी होती स्वभावाला. आईसोबत तिच्या थोड्या कुरबुरी व्हायच्या, पण बाबांच्या आणि प्रीतीचे मात्र छान पटायचे. आई अधूनमधून तक्रारीचे पाढे वाचायची, पण बाबा मात्र कौतुक करून थकत नसत. चालायचेच सासू सुनेचे आंबट गोड नाते. पण सृष्टीने आईची बोलणे कधी मनावर घेतले नव्हते. पण का कोण जाणे, आता घरी जाताना तिला दडपण आले होते. बाबा होते तेव्हा ते घर तिला आपलेसे वाटायचे, पण आता बाबा नसताना विचारांनी तिला कसेसे झाले. ज्या घरात आपण लहानाचे मोठे झालो, खेळलो, बागडलो, ते घर अचानक तिला परके वाटायला लागले होते. प्रीती, तिची आणि माझी तशी फारशी ओळख नाही. नणंद भावजे असलो तरी आमची एकमेकांसोबत जास्त अटॅचमेंट नाही, कारण कधी एकत्र राहायचा योगच आला नाही. लग्नानंतर भाऊ बदलतात म्हणे, खरे असेल का हे? प्रथम पण बदलला असेल का? विचार करून तिला शिणून गेली. नसेल कदाचित. आपला किती लाडका धाकटा भाऊ आहे, पण आता बाबा नाही तर कदाचित, काय माहीत. उलट सुलट विचार ती उलटसुलट विचारात ती भारतात पोहोचली. कॅब करून माहेरी आली. बाबा जाऊन दोन दिवस झाले होते. आईच्या पडून ती रड रड रडली होती. बाबांचे नसणे तिला सहनच होत नव्हते. आईची हालत खूपच खराब होती. चाळीस वर्षाचा संसार होता. आई बाबांचे नाते अतिशय छान होते. दोघांनी एकमेकांना उत्तम साथ दिली होती. सृष्टी आणि प्रथमवर चांगले संस्कार केले होते. त्यांना उच्च शिक्षण दिलं होतं. एकमेकांशिवाय त्यांचे पानही हलत नव्हते. बाबांच्या अशा जाण्याने ती कोलमडून पडली होती. सृष्टीला आपले माहेर आता संपले असे वाटायला लागले होते. घरात आल्यापासून तिला बाबांच्या आठवणीने बेजार केले होते. प्रत्येक वेळी बाबा तिच्या पाठीशी उभे राहिले होते. तो शिक्षणाबाबतचा निर्णय असो व लग्नासारखा निर्णय, मोठा निर्णय घेणे असो, तिच्यावर त्यांनी नेहमीच विश्वास दाखवला होता. जिगरशी लग्न करण्याचा निर्णय जेव्हा तिने घरी सांगितला तेव्हा आई आणि प्रथमने दोघांनी त्याचा तीव्र विरोध केला होता. फक्त बाबाच तिच्या पाठीशी फा ठाम उभे राहिले होते. आठवण येताच ती परत दुःखी झाली होती. महिना झाला महिना झाला होता. सृष्टीची अमेरिकेत जायचे दिवस जवळ आले होते. परत कधी येणे होणार काय माहीत, आणि कोण आपली इतक्या आतुरतेने वाट बघणार. तिला राहून राहून वाटत होते. आई आहेच, पण आपण येणार म्हणून बाबाही किती खुश असायचे. माझ्या आवडीचे पदार्थ आणून ठेवले ठेवणे, स्वतः माझ्या आवडीचे बनवून खाऊ घालणे, किती आणि काय काय. जाताना दोघे जण आई बाबा घराच्या बाल्कनीत मी नजरेआड होईपर्यंत उभे राहायचे. आता तशी प्रीती छान वाटली, पण काय माहीत आपण सगळ्या वेळ आईसोबतच होतो. तिला सांभाळण्यात, तिला समजवण्यात आपले प्रीतीचे फारसे बोलणे झाले नाही. त्यामुळे तिच्या स्वभावाचा फारसा अंदाजही आला नाही. पण आई बऱ्यापैकी सावरली आहे हे एक समाधान, नाही तर तो एक घोर लागला असता. प्रथम ही फारसा बोलला नाही यावेळेस. तोही बदलला की काय लग्नानंतर, का तोही दुःखात आहे म्हणून असो. तिने घराकडे मन भरून पाहिले. जणू परत तिला इकडे कोणी बोलवेल न बोलवेल. तसेही कोणाला काय फरक पडणार होता, ती आली काय आणि न आली काय. जायचा दिवस उजाडला. सृष्टीताई परत लवकर या, प्रीतीने प्रेमाने म्हणाली. पण सृष्टीला तिचे बोलणे कोरडे वाटले. ताई लवकर ये ग, तुझ्याशिवाय आणि आईशिवाय आता आहेच कोण मला, गहीवरून प्रथम म्हणाला. सृष्टीने मान डोलावली. आईच्या परत गळ्यात पडली. खाली वाकून आईचा आशीर्वाद घेऊन मन घट्ट करून ती निघाली. सोसायटीच्या खाली येताच वर बघायची हिंमतच तिला होईना. दरवेळेस आई बाबा तिथे उभे असायचे. तिथे उभे राहून ती जाईपर्यंत तिला बघत राहायचे. त्यांच्या डोळ्यात तिला तिच्याबद्दलच्या किती भावना दिसायच्या. प्रेम, माया, काळजी, सोबतच लवकर परत ये अशीही भाव दिसायचा. आता.
तिने जरा हिंमत करून वर पाहिले. कोणीच दिसणार नाही तिला वाटले. पण पण आईबाबांच्या ऐवजी तिला तिचा आज प्रथम आणि प्रीती दिसली. त्यांच्याही डोळ्यात तिला प्रेम, माया, काळजी दिसली. त्यांच्यासोबत परत लवकर ये असेही भाव दिसले. इतका वेळ थांबवलेले अश्रू शेवटी ओघळले. आता पाठीशी बाबा नव्हते, पण पाठीराखा करणारा भाऊ होताच. तिने निरोपादाखल हात हलवला. आता लवकर परत येऊ असा विचार करत ती आनंदाने परतीच्या प्रवासाला लागली. खरंच आई वडिलांनंतर मुलीचं माहेर खरंच तुटतं का? समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.